राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांनी आज सकाळी 10 वाजता राज्यभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली आणि अशा रीतीने devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये पुन्हा एकदा एक ईडीने गरफटलेला ईडी भूषण भ्रष्टाचारी, जो पूर्वी तुरुंगाची हवा खाऊन आलेला Chhagan Bhujbal मंत्रिपदावर विराजमान झाला. भ्रष्ट आणि कलंकित धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि त्या रिक्त झालेल्या जागेवर धनंजय मुंडे यांच्यापेक्षाही जास्त भ्रष्ट आणि जास्त कलंकित अशा Chhagan Bhujbal ला या सरकारने पुन्हा मंत्रिपदाची माळ गळ्यात घातली. त्यामुळे आता राजकारणामध्ये चांगली माणसं आहेत की नाही हाच इथे एक प्रश्न निर्माण झाला आहे. 2014 मध्ये भाजपने घोषणा दिल्या होत्या, भ्रष्टाचारों पर कार्रवाई करने के लिए अब की बार 400 पार, भ्रष्टाचारों के खिलाफ मोदी सरकार के बडे कदम. हेच आहेत का ते बडे कदम? भ्रष्टाचारांना सन्मान आणि मंत्रिपदावर विराजमान करायचंय आणि हीच आहे का ती कारवाई? महायुती सरकारची अशी काय मजबुरी होती की Chhagan Bhujbal यांना त्यांना पुन्हा मंत्रिपदामध्ये सामील करावं लागलं? तर असं बोललं जातंय की Chhagan Bhujbal हे खूप मोठे ओबीसी नेते आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध त्यांनी जे एल्गार पुकारला आणि त्या एल्गारद्वारे त्यांनी मीच ओबीसींचा मसीहा आहे असा एक विश्वास निर्माण केला आहे विशिष्ट ओबीसी वर्गामध्ये आणि त्यामुळेच त्यांची नाराजी आगामी जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणारे 5 ते 6 महिन्यामध्ये, त्या निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारला विशेष करून ajit pawar राष्ट्रवादी गटाला परवडणारी नव्हती. त्यामुळे Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद देण्याशिवाय यांच्याकडे पर्याय नव्हता असं अनेक राजकीय पंडितांचं मत आहे. परंतु दुसरा कोणता ओबीसी चेहरा नाही का धनंजय मुंडे, Chhagan Bhujbal यांच्यासारखे भ्रष्टाचारी, गुंडागर्दी, जातीयवादी नेत्यांशिवाय राष्ट्रवादी ajit pawar गटाकडे? हा पण इथे एक प्रश्न निर्माण होतो. किळस वाटतो महाराष्ट्राच्या या राजकारणाचा की या महाराष्ट्राच्या राजकारणात आज एकही सभ्य व सुशिक्षित चांगली प्रतिमा असणारा राज्यकर्ताच राहिला नाही. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.